Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रिसिजनकडून सोलापूर महानगरपालिकेला इलेक्ट्रिक घंटागाड्याचे हस्तांतरण. Solapur Mahanagar Palika सोलापूर आणि प्रिसिजन कॅमशाफ्ट लिमिटेड सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने माझी वसुंधरा अभियान अंतर्गत इलेक्ट्रिक व्हेईकलना चालना देण्याकामी प्रिसिजन समूहाकडून सोलापूर महानगरपालिकेला शहरातील घनकचरा व्यवस्थापनासाठी इलेक्ट्रिक घंटागाड्या हस्तांतर करण्यात आल्या. यावेळी सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, प्रिसिजनचे चेअरमॅन यतीन शहा, कार्यकारी संचालक करण शहा आणि प्रिसिजनचे अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेस प्रिसिजनने दोन नवीन retrofitted electric light commercial vehicle प्रात्यक्षिकासाठी बनवून दिल्या आहेत, ज्याचा वापर महापालिका घंटागाड्यासाठी करेल. महापालिकेच्या सर्व घंटागाड्याचे रेट्रोफिटेड इलेक्ट्रिक गाड्यांमध्ये रूपांतर झाल्यानंतर इंधनावर होणारा मोठा खर्च वाचेल आणि कार्बन डायऑक्साईडचे होणारे उत्सर्जन वाचेल. शिवाय रहिवासी क्षेत्रात होणारा आवाजाचा स्तरही लक्षणीयरित्या कमी होईल. प्रिसिजन समूहातर्फे आज या गाड्याचे हस्तांतरण सोलापूर महानगरपालिकेस करण्यात आले. पुढील तीन महिने ही गाडी प्रायोगिक तत्त्वावर चालवली जाईल. सुरुवातीला या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण शहा यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकात या वाहनाची संपूर्ण माहिती दिली. त्यानंतर महापालिका आयुक्त यांच्याकडे या वाहनाच्या चाव्या सुपूर्द केल्या. या प्रसंगी सफाई अधीक्षक अनिल चराटे, सफाई वाहन अधीक्षक नागनाथ मेंडगुळे, माधव देशपांडे, संदीप पिस्के, सुभाष जाधव, शुभम उजळंबे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आम्ही सोलापूर महानगरपालिकेला दोन इलेक्ट्रिक घंटागाड्या दिल्या. मागच्या एक वर्ष दीड वर्षांपासून ह्याच्यावरती काम चालू आहे आणि जे दोन टाटा एस डिझेल जे होते ह्याला आपण पूर्णपणे शंभर टक्के इलेक्ट्रिक कन्वर्ट करून दिलेल्या गाड्या आहेत हे. ह्या गाड्यांमधले जेवढे पार्ट्स आहेत, बॅटरीज आहेत, इलेक्ट्रॉनिक पार्ट्स आहेत, हे ऑलमोस्ट सगळे पंच नव्वद टक्के किंवा पंच्याण्णव टक्क्यांहून जास्ती इंडियात प्रोड्यूस केलेले आहेत. ह्याचं सर्टिफाय सर्टिफाईड प्रॉडक्ट्स आहेत हे ऑब्व्हियसली. आणि आपण हे बघतोय की जे सिटीमध्ये चालणारे व्हेकल्स आहेत जास्ती करून, जे सगळ्यात जास्ती प्रदूषण निर्माण करतात सिटीमध्ये, त्याला आपण एक नवीन लाईफ देतो, एक नवीन रूप देतोय, ज्याच्यानी पोल्युशन तर शून्य होईलच, पण ऑपरेटिंग कॉस्टसुद्धा सिग्निफिकंटली कमी होईल. जे साधारण नऊ ते दहा रुपये पर किलोमीटर ही डिझेल व्हेकल चालण्याची कॉस्ट असते, ती ह्या इलेक्ट्रिकवरती एक दीड रुपये पर किलोमीटरवरती येते. त्यामुळे सेविंगसुद्धा खूप जास्ती होईल ह्या ह्या इलेक्ट्रिफिकेशनमुळे.